नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Bhaskar Raut, Nutris crop solution ह्या कंपनीमध्ये प्रतिनिधी म्हणून काम करतो. तर आपण आज आलेलो आहोत विरगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. आपण विठ्ठलदादा जाधव यांच्याकडे आपण आलेलो आहोत. त्यांनी आपल्या न्यूट्रिस कंपनीची जी प्रोडक्ट लाईन आपण देतो तर त्यानुसार त्यांनी आपल्या मिरचीला न्यूट्रिस कंपनीचे प्रोडक्ट लाईननुसार प्रोडक्ट वापरलेले होते. तर त्यांचा त्यांचा जो प्लॉट आहे हा मिरचीची जी हे शार्कवन त्यांची व्हरायटी आहे. त्यांनी त्यांचा प्लॉटचे आज जवळपास एक महिन्याचा प्लॉट झालेला आहे आणि एक दहा दिवसापूर्वी त्यांनी आपला प्रोडक्ट लाईन म्हणजेच सिमॅक्स अडीचशे ग्रॅम, त्याच्यानंतर रॅडीरूट पाचशे ग्रॅम, दहा चाळीस वीस दोन किलो आणि फर्टीरीच हे पाचशे ग्रॅम ह्याप्रमाणे त्यांनी सोडलं होतं. तर आपण त्यांच्याकडून त्यांचा काय अनुभव आहे तर ते जाणून घेऊया. दादा, तुमचं नाव सांगा अगोदर,
विठ्ठल नामदेव जाधव, राहणार विरगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
गावाचं नाव. तुम्ही किती दिवसापूर्वी ह्या पिकाला आपल्या हे प्रोडक्ट लाईन वापरली होती?
the दहा बारा दिवसा रोजी सोडून दिलं आपण.
बरं बरं. तर तुम्हाला कसे कसे रिझल्ट वाटले याचे?
रिझल्ट एकदम भारी वाटलो आपल्याला याचा. आपण याला कोणताही भेसळ डोस वापरलेला नाही, कोणताच काही नाही वापरला, फक्त तिला लावलं याच्यानंतर आपण हे प्रोडक्ट वापरलेलं.
बरं हे बरं बरं. बघू शकता शेतकरी बंधूंनो, झाडाची क्वालिटी, फुटवा आणि जबरदस्त एकदम झाड डेव्हलप झालेलं आहे आणि अटॅक पण खूप कमी आहे, कारण की न्यूट्रिशन जर आपण व्यवस्थित दिलं आपल्या पिकाला तर अटॅक हा खूप कमी प्रमाणामध्ये येत असतो. तर धन्यवाद.